हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेले आहे आपल्या त्र्यंबकेश्वर येथे आणि तुम्ही जर कधी येणार असाल त्र्यंबकेश्वर येथे तर इथे राहण्याचं उत्तम ठिकाण म्हणजे आपल्या गजानन महाराजांचा मठ. आणि मी तुम्हाला आतमधून सर्व मठ दाखवणार आहे आणि कमीत कमी पैशांमध्ये इथं सर्व आपल्या सोयी उपलब्ध करून मिळतील. खाण्यापिण्याची सोयसुद्धा एकदम मस्त आहे. चला तर आता मी तुम्हाला दाखवते. इथे आहे फ्री पार्किंग आणि एकदम भारी पार्किंग आहे. इथे एक रुपयासुद्धा लागणार नाही तुम्हाला पार्किंगसाठी. हे बघा, खूप मोठी पार्किंग आहे इथे आणि इथून एकदम भारी वातावरण दिसतं. बघा, ते डोंगर दिसत आहेत का तर तुम्हाला पूर्णपणे धुकं पडलेलं आहे आणि पार्किंगसुद्धा एकदम स्वच्छ आहे. इथं आपल्या समजा बॅग वगैरे आणल्या तर इथे ट्रॉली वगैरे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नेण्यासाठी ट्रॉली, पाण्याची पूर्णपणे सुविधा आहे इथे. आणि इथून मस्तपैकी गार्डन लागते, तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम स्वच्छ आहे सगळीकडे, थोडीसुद्धा घाण नाही आहे आणि एकदम फ्रेश वातावरण आहे इथलं. हे बघा, आणि सगळीकडे मस्तपैकी गार्डन आहे, सर्व हिरवं हिरवंच आहे. आहे रूम नोंदणी कार्यालय, म्हणजे इथून तुम्ही रूम करू शकता. हे बघा,
अभी आप फ्लाइट से जाएंगे ना?
bhaktniwas क्रमांक 1. फ्रेंड्स, हा आहे वेटिंग हॉल, हा बघा. आणि तिकडे आहे काउंटर, मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला इथले रूम दाखवते आणि 3 बेडची रूम ही 500 रुपयांमध्ये मिळते. चला तर मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण रूम. हे बघा,
हे 500.
ही 3 बेडची रूम आहे 500 रुपयांमध्ये फक्त. आणि इथे सगळी सोय आहे पाण्याची वगैरेची मस्तपैकी.
एसी रूमचं भाडं काय? 250.
हे बघा, बाहेरचा नजारा एकदम भारी दिसतो इथून. हा बघा,
गोदावरी आहे. नव्हती इथे. त्या सायकलमध्ये 3 वर्ष झाले, 3 वर्ष झाले.
बेसिंग एकदम स्वच्छ आहे. वॉशरूम सुद्धा 2 बकेट दिलेले आहेत.
ते सगळं फॉलो केलं, सगळं केलं, आपलं नाव सगळं माहित झालं, पण गावात.
पाण्याची पण पूर्ण सोय आहे, गरम पाणी, थंड पाणी. हे बघा, किती मोठा bhaktniwas आहे आणि एकदम स्वच्छ आहे. इथे एकदम स्वच्छ वातावरण आहे. आणि इकडे हॉल्स आहेत मोठमोठाले. हे बघा, गजानन महाराजांचं मंदिर किती मोठं आहे आणि किती भारी आहे. एकदम मस्त व्ह्यू आहे बघण्यासाठी गजानन महाराजांचं मंदिर. आणि पलीकडले डोंगर सुद्धा दिसत नाहीये, इतकं धुई पडलेली आहे. आणि थोडा थोडा पाऊस पण चालू झालेला आहे इथे. इथे अर्ध्या अर्ध्या घंटाला पाऊस सुरू होतो. बघा फ्रेंड्स, इथे सुद्धा पाण्याची मस्त सोय आहे. इथे पिण्याचे पाणी आहे आणि गरम पाणी सुद्धा सकाळी 5 ते 8:30 मिळतं. हे बघा फ्रेंड्स, जर तुम्ही रूम बुक केलं तर अशी पावती मिळते तुम्हाला. हे बघा, फ्रेंड्स, आता मी तुम्हाला दाखवते AC room. इथली AC room कसे आहे आणि त्याचे पैसे पण किती लागतात ते सुद्धा सांगणार आहे. ह्या आहेत AC rooms. बघा, AC rooms पण एकदम भारी आहेत. इथे सुद्धा वॉशरूम एकदम मस्त, गिझर वगैरे लागलेलं आहे. आणि इथे लागतात AC रूमचे पैसे 950 रुपये. हा आहे वेटिंग हॉल. गजानन महाराजांची मूर्ती सुद्धा. फ्रेंड्स, हा आहे हॉल क्रमांक 7 आणि इथे मिळतात कॉट. आणि पूर्ण हॉल दाखवणार आहे मी तुम्हाला. 70 रुपये एका माणसाचे घेतात इथे एका बेडचे. चला तर मी तुम्हाला आतमधून दाखवते आता. हा बघा किती मोठा हॉल आहे. तर इकडे सुद्धा हे असे 4 हॉल आहेत.
bhaktniwas. भारी बा.
10 रुपयाला चहा, 10 रुपयाला पोहे, उपमा भेटतो इथे. आणि चला तर आता घेऊयात. आणि हा हॉल आहे, अशा प्रकारे बसण्यासाठी हॉल आहे इथे नाश्ता करण्यासाठी. आणि इकडे चहा कॉफी आणि तिकडे नाश्ता देतात. बघा, तुम्हाला श्री गजानन महाराजांचा bhaktniwas कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्ही कधीही त्र्यंबकेश्वर येथे आलात तर इथे नक्की भेट द्या आणि नक्की राहा. कुटुंबासह आलात तर इथे पूर्ण सेफ्टी आहे इथे आणि एकदम भारी वातावरण, फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी.